नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालाय म्हटल्यावर थंड थंडगार पदार्थ खायला आणि प्यायला आपल्याला फार आवडतात. पण बाहेरचे आईस्क्रीम, कुल्फी किंवा सरबत वगैरे प्यायचं म्हटलं तर कधी तयार केलेलं असतं काहीच माहीत नाही. खूप जास्त प्रमाणामध्ये प्रिझर्वेटिव्स वापरलेले असतात आणि महागसुद्धा खूप असतं. बाहेर एक जण तो पदार्थ खाईल त्या खर्चामध्ये आपण घरी संपूर्ण कुटुंबासाठी पदार्थ तयार करू शकतो. तर आज आपण कुठलीही मशीन वगैरे न वापरता, विपिंग क्रीम वगैरे न वापरता मस्त थंडगार रेसिपी बनवतोय, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल आणि तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. तर एक छान पिकलेला गोडसर आंबा घेतला, त्याचे गर काढून घेतलंय. मिक्सरचं जे ज्यूस करण्याचं भांडं असतं त्यामध्ये आंब्याचा गर टाकायचा, त्याचसोबत 4 टेबलस्पून आपण साखर घातली आहे. आता दूध पाणी वगैरे काही न घालता मिक्सरला छान स्मूथ प्युरी तयार करून घ्यायची. आंब्याची मस्त अशी स्मूथ प्युरी तयार करून घेतली. आता संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी घरातला एखादा कप किंवा वाटी सेट करून घ्यायची. एकाच भांड्याने आपल्याला संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेली आंबा आणि साखरेची प्युरी आपल्याला मोजून घ्यायची आहे. आपल्याला बरोबर संपूर्ण 1 कप भरून प्युरी हवी आहे. तर एक आंब्यामध्ये बरोबर 1 कप प्युरी झाली तरीही मोजून घ्यायची. आंबा लहान मोठा असेल तर प्युरी थोडीफार कमी जास्त होऊ शकते. तर 1 कप प्युरी आपल्याला घ्यायची आहे. तर ही 1 कप आंब्याची प्युरी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, कारण आपल्याला पुढचे संपूर्ण साहित्य या मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकायचे आहे. तर आंबा जर तुमचा जास्त आंबट असेल ना तर तुम्ही एखाद दुसरा चमचा साखर वाढवली तरीही चालेल. 1 कप आंब्याची प्युरी घेतली, त्यामध्ये 1 कप रूम टेम्परेचरचं दूध घालायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं गार दूधसुद्धा घेऊ शकतात, फक्त गरम दूध घ्यायचं नाही. सारख्याच कपने 1 कप मिल्क पावडर घ्यायची. नेस्लेचे डेअरी व्हाईटनर वगैरे असतात ते घेतले तरीही चालेल. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे. तर इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आहे. व्यवस्थित शेक करून घ्यायची. फ्रेश क्रीम वापरण्याआधी 5 ते 6 तास फ्रीजमध्ये गार करून घ्यायची. फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये. मी रात्री आणली होती तर फ्रीजमध्येच ठेवली होती. तर ही फ्रेश क्रीमसुद्धा आपल्याला 1 कप भरून घ्यायची आहे. एखाद दुसरा चमचा फ्रेश क्रीम उरते ती आपण 1-2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. तर आपण इथे मस्त 1 कप फ्रेश क्रीमसुद्धा यामध्येच घालून घ्यायची आहे. संपूर्ण साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. 1 कप आंब्याची प्युरी, 1 कप दूध, 1 कप मिल्क पावडर आणि 1च कप फ्रेश क्रीम घेतलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपण मिक्सरमध्ये आईस्क्रीम तयार करतोय. आईस्क्रीम आणि कुल्फी आपण दोन्हीही तयार करणार आहोत. आता काही जण म्हणतील मिक्सर पण तर मशीनच आहे ना, पण मिक्सर सगळ्यांच्या घरात असतं, बीटर ब्लेंडर सगळ्यांकडेच असेल असं नाही, म्हणून आपण बीटर ब्लेंडर न वापरता मस्त कुल्फी आणि आईस्क्रीम करतोय. रंग छान यावा म्हणून मी यामध्ये काही ड्रॉप येलो लिक्विड food कलरचे घातले, पण ते ऑप्शनल आहे. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत ऑन ऑफ करत 5 ते 6 वेळा फिरवायचं आहे. मिक्सरचं बटन ना उलटं फिरवायचं, म्हणजे 5-6 वेळा ते फिरवलं की छान स्मूथ असं कुल्फी आणि आईस्क्रीमचं मिश्रण आपलं इथे तयार झालं. मिक्सर एकदम चालू करून सोडून द्यायचं नाही, कारण भांडं गरम व्हायला नको. पल्स मोडवर फक्त 5 ते 6 वेळा याला फिरवायचं आहे. मिक्सरचं बटन उलटं फिरवलं की बरोबर होतं.
तर 5 ते 6 वेळा पल्स मोडवर छान असं फिरवून घेतलं, मस्त मिश्रण तयार झालं. इथे हवं तर तुम्ही एकदा टेस्ट करून पहा. साखर जर कमी वाटली तर एका चमचा पिठी साखर मिक्स करून परत एकदा पल्स मोडवर मिक्सरला फिरवा, म्हणजे गोडी बरोबर होईल. 4 चमचे साखर इथे पुरेशी होती, कारण आंबासुद्धा छान गोडसर होता. आता आपण इथे कुल्फी सुरुवातीला सेट करून घेऊया. तर कुल्फी मोल्डमध्ये मिश्रण काढून घ्यायचं. अगदी स्मूथ सिल्की असं मिश्रण झालंय. कुल्फी चवीला अप्रतिम लागते. इथे आपण इसेन्स वगैरे काही न वापरता मस्त आंबा कुल्फी तयार केलेली आहे. नॅचरल आंब्याचा स्वाद खूप मस्त असतो आणि दुसरं काहीच नाही आहे. हे संपूर्ण पदार्थ उपवासाला चालतात, फक्त रंग हवं तर तुम्ही स्किप करू शकतात. तुम्ही ही कुल्फी उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. कुल्फी मोल्डमध्ये मिश्रण भरलंय, झाकणं लावून घ्यायचे आणि एकदा टॅप करायचे, म्हणजे एअर गॅप्स वगैरे असतील ते निघून जातात, कुल्फी छान सेट होईल. आता मी यामध्ये आईस्क्रीम स्टिक्स टाकून घेते. झाकण नसेल मोल्डला तर तुम्ही जो फॉईल पेपर असतो तो लावून घेतला तरीही चालेल. आता बऱ्याच जणांचं काय होतं, झाकणाला इथे आईस्क्रीम स्टिक टाकण्यासाठी जागा असते, त्यामुळे आईस क्रिस्टल्स तयार होतात. माझ्या कुल्फीत तर होत नाही, तुमच्यासोबत असं होत असेल तर झाकण लावण्याआधी फॉईल पेपर लावून घ्या, आईस्क्रीम स्टिक नंतर लावला तरीही चालेल. उरलेलं मिश्रण मी एका कंटेनरमध्ये काढून घेतलं, म्हणजे ते आपण आईस्क्रीमसारखं सेट करूया. कंटेनरला सुद्धा फॉईल पेपर लावून घ्यायचं. आता 8 ते 9 तास किंवा रात्रभर फ्रीझरला कुल्फी सेट करायची. कुल्फी आणि आईस्क्रीम दोन्हीही मी 8 ते 9 तास फ्रीझरला सेट करून घेतलं. शक्यतो रात्रभर ठेवून द्यायचं, म्हणजे आपण मध्ये मध्ये उघडून पाहत नाही, मुलांनाही माहीत होत नाही. मुलांना माहीत झालं म्हटल्यावर ते मध्ये मध्ये सारखं सारखं उघडतात. तर मस्त अशी कुल्फी सेट झालेली आहे. डिमोल्ड करूया. हवं तर कुल्फी मोल्ड थोडासा ग्लासमध्ये पाण्यात डिप करू शकतात किंवा मग हातावर 1-2 वेळा रब केलं तरी मस्त कुल्फी डिमोल्ड होते. ही कुल्फी चवीला अप्रतिम होती. मला आत्तासुद्धा पाहून तोंडात पाणी येतं, इतकी जबरदस्त ही कुल्फी लागते चवीला. खाल्ल्यानंतर पोटात थंडावा आणि मनाला तृप्ती मिळते. चव आहा अप्रतिम असते. याआधीसुद्धा मी तुम्हाला घरात ठेवलेल्या साहित्यापासून कुल्फी प्रीमिक्स तयार करून कुल्फी कशी तयार करायची ते दाखवलेलं आहे. ती कुल्फीची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर एंड स्क्रीनला आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथे तुम्ही पाहू शकतात. आईस्क्रीमसुद्धा ही खूप मस्त परफेक्ट सेट होते. कुल्फी मोल्ड नसले तरी तुम्ही आईस्क्रीम सेट करा आणि आईस्क्रीमसुद्धा एन्जॉय करू शकतात. कुल्फी आपल्या डिमोल्ड करून झालेल्या आहे. एकूण एक कुल्फी परफेक्ट झालेली आहे आणि अजिबात आईस क्रिस्टल्स वगैरे होत नाही. आता आपण आईस्क्रीमसुद्धा सर्व करून घेऊया. तर परफेक्ट स्कूप होतात. तुमच्या आईस्क्रीममध्ये जर आईस क्रिस्टल्स होत असेल तर दोनच कारणं असतात. जर तुमचं कंटेनर एअर टाईट नसेल तर तुमच्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल्स होऊ शकतात आणि कंटेनर एअर टाईट असूनही क्रिस्टल्स होत असेल तर समजायचं दुधामध्ये पाणी आहे. तर दूध गरम करताना काय करायचं, दुधाला उकळी आली की गॅस कमी करून 5-10 मिनटं उकळू द्यायचं, म्हणजे त्यातले जे वॉटर कंटेंट असतात ते निघून जातात. पाणी वगैरे मिक्स केलेलं असेल ते निघून जातं, दूध थोडंसं दाटसर होतं आणि मग गार झाल्यानंतर वापरा, म्हणजे आईस्क्रीममध्ये क्रिस्टल्स होणार नाही.
तर मस्त ही आईस्क्रीम आणि कुल्फी आपण पुदिना ठेवून गार्निशिंग करून सर्व केलेली आहे. आता आपण कुल्फी खाऊन पाहूया. आहा, चव इतकी अप्रतिम होती, आंब्याचा स्वाद अप्रतिम होता. फक्त आंबा थोडासा गोडसर पाहून घ्यायचा, आंबट घ्यायचा नाही. 1-2 दिवस तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवून ही कुल्फी किंवा आईस्क्रीम खाऊ शकतात. खाल्ल्यानंतर असा इतका छान पोटाला थंडावा आणि तृप्ती मिळते आणि स्वाद अप्रतिम आहे. आईस्क्रीमचं सुद्धा टेक्स्चर तुम्हाला दाखवते, अगदी स्मूथ, सिल्की आणि वेल्वेटी आहे. अजिबात आईस क्रिस्टल्स वगैरे नाही आहे. खाताना दाताला अजिबात ठणक लागत नाही. दाताला ठणक लागली की समजायचं आईस्क्रीम आणि कुल्फीमध्ये पाणी मिक्स केलं आहे. बऱ्याच वेळेला बाहेरची आईस्क्रीम कुल्फी खाताना दाताला ठणक लागते, ते टाळण्यासाठी घरीच तयार करा. साध्या सोप्या पद्धतीने दाखवली आहे, फक्त मिक्सरचा वापर करून. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आईस्क्रीमच्या भरपूर रेसिपींची लिंक